आज मी जेवणात ताकाची कढी बनवले. मी ताकाची कढी कशी बनवली हे सांगणारच आहे, पण त्याआधी मी तुम्हाला बटाट्याची पातळ भाजी कशी बनवायची ह्याची रेसिपी सांगणार आहे. तर 2 बटाटे उकडून घेतली, तेलात जिरं मोहरी फोडणी टाकून खोबरं लसूण कोथिंबीर टाकलं, चांगलं परतून घेतलं हळद टाकून. आता त्यामध्ये चिरलेला बटाटा टाकायचा, चांगलं एकसारखं करून घ्यायचं आणि त्यात चटणी मीठ शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि पाणी ओतायचं लागेल तेवढं. इकडं बटाट्याची भाजी तयार होते. तुम्हाला आता ताकाची कढी करायसाठी साहित्य काय काय लागतंय दाखवते. हे ताक मी पॅकेटमध्ये आणलेलं आहे आणि इथं मिरची घेतली, कढीपत्ता, खोबरं लसूण घेतले आणि बेसन पीठ घेतले पाण्यात कालवून. एका पातेल्यात तेल गरम करून घेतले, तर जिरं मोहरी फोडणी देऊन मिरची टाकली आणि नंतर लगेच कढीपत्ता पण टाकला. मिरची कढीपत्ता चांगला भाजला की त्यात खोबरं लसूण बारीक केलेलं टाकायचं. लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये लगेच हळद टाकायची. हळद नाही टाकली तरी पण चालते. हळद चांगली भाजली की त्यामध्ये लगेच आपल्याला ताक टाकायचंय. ताक गरम झालं की फुटतं ताक, म्हणून त्यात आपण बेसन पीठ टाकायचं आहे. तर मी आता वाटीत पाण्यात कालवलेलं बेसन पीठ टाकलं. कढी करायची म्हणले की साखर आलीच आणि साखर मी टाकली आता चवीनुसार. मीठ पण त्यामध्ये चवीनुसार टाकायचं. साखर आणि मीठ दोन्ही कॉम्बिनेशन जमलं की तुम्हाला कढी चांगली जमली म्हणून समजा. दोन्हीतलं काही जर कमी असं झालं तर तुमची कढी चांगली होणार नाही. आज संकष्टी आणि चौथा शनिवार, बँकेला सुट्टी, त्यामुळे एवढा सगळा मी बेत केला होता. तर आज मी जेवणात एवढं सगळे पदार्थ बनवले. तुम्हाला जेवण कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच सांगा.